कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेड येथील 4 महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या 30 वर्षीय तरुणाचा रेल्वे अपघातात मृत्यू. अकाली निधनाने कुटुंबियांवरती कोसळला दुःखाचा डोंगर. महाडमधून एक विचित्र प्रकार समोर. विकृत चाळे करणाऱ्या इसमाला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. हा इसम रात्री अपरात्री चोरायचा महिलांचे कपडे. कपडे चोरताना सीसीटीव्ही मध्ये कैद. पेणमधील गणेश मूर्तिकारांना अवकाळी पावसाचा फटका. अवकाळी पावसामुळे मूर्त्यांचे मोठे नुकसान. आणि नेरळमध्ये 300 घरमालकांची बिल्डरकडून फसवणूक. बिल्डर अतीव गाला याला नेरळ पोलिसांकडून अटक. 8 वर्षांपासून घर खरेदी धारकांची फसवणूक. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील होडकाड वरचीवाडी येथील रहिवासी व सध्या कामानिमित्त मुंबई येथे वास्तव्यास असलेल्या सुशांत गणपत शिगवण वय वर्ष 30 या तरुणाचा गुरुवारी रात्री कुर्ला मुंबई येथे रेल्वे अपघातात मृत्यू झाला. या तरुणाचा 4 महिन्यांपूर्वीच विवाह झाला होता. त्याच्या अकाली निधनाने शिगवण कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळला असून गावावरही शोककळा पसरली आहे. होडकाड वरचीवाडी येथे वास्तव्यास असलेला सुशांत शिगवण याचा डिसेंबरमध्ये तुंबाड येथील तरुणीशी विवाह झाला होता. सुशांत नव्या संसाराची स्वप्ने रंगवत विवाह सोहळ्यानंतर कामानिमित्त मुंबईला गेला होता. कामावरून परतत असताना त्याचे कुर्ला येथे अपघाती निधन झाले. छिन्नविछिन्न अवस्थेतील मृतदेहाची ओळख पटवणे पोलिसांना अशक्य बनले होते. अखेर अपघातस्थळी पडलेल्या ओळखपत्रावरून ओळख पटवण्यात यश आले. यानंतर तरुणाच्या छिन्नविछिन्न अवस्थेतील मृतदेह नातेवाईकांनी ताब्यात घेत रात्रीच गाव गाठले. सुशांतचा मृतदेह पाहून पत्नीसह आईने फोडलेल्या हंबरड्याने साऱ्यांचेच डोळे पाणावलेत. शुक्रवारी सकाळच्या सुमारास तरुणावरती नजीकच्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 2 भाऊ असा परिवार आहे. महाड शहरातील पंचशील नगर नवेनगर येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रात्रीच्या वेळेस महिलांचे कपडे चोरणारा इसम सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. नवेनगर येथील रहिवासी प्रदीप अनंत सोंडकर यांनी संबंधित आरोपी विरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारदार व आरोपी हे एकाच नगरांमधील राहणारे असून एकमेकांचे शेजारी आहेत. रात्रीच्या वेळेस महिलांचे कपडे चोरीला जात होते. तब्बल 6 महिने हा प्रकार सतत चालू होता. याचा पाठपुरावा करण्यासाठी तक्रारदार यांनी सीसीटीव्ही बसवले आणि या सीसीटीव्ही फुटेजमध्ये महिलांचे कपडे चोरणारा कैद झालाय. निलेश इल्या बाळा एनकर असे कपडे चोरणाऱ्या आरोपीचे नाव असून महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संबंधित आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून कडक कारवाई व्हावी अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे.
कपडे वाळत टाकलेले कपडे कमी का व्हायला लागले, कपडे चोरी जातात कुठे?
तर हा प्रकार गेले 6 महिने आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही तो चालू ठेवला होता. काय बाबा कपडे किती जात आहेत काय त्याच्या आम्ही त्याच्यावरती लक्ष ठेवलं होतं, परंतु आम्हाला तो चोर सापडत नव्हता. मग आम्ही काय केलं त्याच्यावरती, आम्ही ह्या चोराला पकडायचं म्हणून आम्ही आमच्या ह्या संपूर्ण परिसरामध्ये आम्ही CCTV कॅमेरे बसवले. CCTV कॅमेरे बसवल्यानंतर 31 मार्च 2025 तो हा चोर रात्री 2:22 आमच्या वॉल कंपाऊंडच्या आतमध्ये येताना आम्हाला CCTV कॅमेऱ्यामध्ये तो दिसत आहे आणि तो आला आतमध्ये. आणि ते आल्यानंतर आम्ही त्याला त्या फुटेजमध्ये पाहिला, तो आम्हाला दिसला. त्याच्यानंतर आम्ही हे सगळे फुटेज जे CCTV कॅमेरे आम्ही पोलिसांच्या स्वाधीन केले, पोलिसांना दाखवली घडलेली हकीकत. बोला असं ते गेले 6 महिने आमच्याकडचे कपडे जात आहेत चोरीला. तर पोलिसांनी मग त्याच्यावरती गुन्हा दाखल केला टाकलेले आहे. कारण एखाद्या महिलेवरती कुठल्याही प्रकारचा वाईट प्रसंग येऊ नये असेच आमचा विचार आहे करण्याचा, आम्ही विचार त्यासाठी करतो.
28 जून 1994 रोजी महाड तालुक्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती. महाड तालुक्यातील पारमाची गावावरती दरड कोसळली आणि यामध्ये 13 निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता. आज या घटनेला जवळपास 30 वर्ष पूर्ण झाली आणि हे गाव धोकादायक म्हणून घोषित करण्यात आले. या घटनेला 30 वर्ष पूर्ण होऊन देखील या गावचे पुनर्वसन झाले नव्हते. मात्र मंत्री भरत गोगावले यांनी या घटनेचा पाठपुरावा केल्याने या गावाला पुनर्वसनासाठी 19 कोटी रुपयांचा निधी मंजुरी मिळाल्याने मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते पारमाची गाव आणि पारमाची बौद्धवाडी यांच्या पुनर्वसनाच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरती आनंदाचे वातावरण दिसत होते.
काही घटना घडली नाही आणि त्याचा कृपाआशीर्वाद तुमचे गाव पंढर असेल, तुमचं पुण्य असेल, परंतु ज्यांनी ह्या जागा दिलेल्या आहेत त्यांना धन्यवाद देणं गरजेचं आहे. कारण एवढी मोठी जागा 12 एकर किती रे 22 एकर जागा आणि आता जे काही 19 कोटी रुपये तुम्हाला तुमच्या 17 सोयी सुविधा आहेत ना,
22 एकर. हा, 15 कोटी रुपये सोयी सुविधा.
15 कोटी रुपये सोयी सुविधांना आणि 2.5 कोटी घरांना, तर अशा प्रकारे हे 19 कोटी तुम्हाला आत्ता दिले. कारण गावठाण आपण कुठेही करू शकतो, परंतु इथं पहिली पाण्याची व्यवस्था, शाळेची व्यवस्था, मंदिर आपलं गावपंढरीचं, अंतर्गत रस्ते, अशा ज्या काही सोयी सुविधा लागतात तिथं लाईट, या सगळ्या व्यवस्था करण्यासाठी शासनाने आपल्याला दिलेल्या आहेत. त्याचा मंजूर मिळाले, त्याची पैशाची व्यवस्था तुम्हाला आम्ही लवकरात लवकर करून देतो. चांगलं काम करतोय तर आम्हाला बघवत नाही, आम्ही करतोय तर दुसऱ्याला बघवत नाही, ही आपली पद्धत आहे. परंतु ते आता थोडं बाजूला करा, कारण ते सगळ्यांनी एकत्र सुभाष चांगलं काम करतो त्याच्या पाठीमागे उभे राहा, गेनुदा चांगलं काम करतो त्याच्या पाठीमागे उभे राहा, चुकीचं असेल त्याला सांगा, आपण त्याचं दुरुस्त करू, पण त्याचे पाय ओढण्याचे कोणी काम करू नका. 4 मत आम्हाला कमी द्या, दिलीत तुम्ही कमी, पण आता काय, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. कारण ज्यांनी एक रुपयाचं कधी काम नाही केलं, का एक रुपयाची कधी गावाला मदत नाही केली, त्यांना पण आपली मतं जाऊ शकतात.
पेण तालुक्यातील ISO प्रमाणित ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा या ग्रामपंचायत हद्दीतील वडमालवाडी आदिवासी वाडीला स्वातंत्र्याच्या 76 वर्षापर्यंत रस्ता नव्हता. एका बाजूला वनविभागाच्या जाचक अटी तर दुसऱ्या बाजूला आदिवासींच्या सुविधांसाठी कायम निधीचा अभाव, अशा चक्रव्यूहात अडकलेल्या वडमालवाडीला रस्त्यासारख्या मूलभूत सुविधेपासून वंचित राहावे लागले होते. अखेर वर्षानुवर्षाची पायपीट थांबवण्यासाठी आदिवासी महिला बचत गटाने पुढाकार घेत सन 2022 मध्ये दुष्मी गावातील प्रेरणा संस्थेच्या सामाजिक कार्यकर्त्या मानसी पाटील यांच्या माध्यमातून आदिवासी समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी लढणाऱ्या ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेकडे रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मदत मागितली. त्यानंतर ग्रामसंवर्धनचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्या हातात सदर रस्त्याच्या आंदोलनाचे नेतृत्व देऊन पाठपुराव्याला सुरुवात झाली. या पाठपुराव्यादरम्यान स्थानिक ग्रामपंचायतीच्या सरपंचांसह स्थानिकांनी सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्यावरती अनेक आरोप करीत आदिवासींच्या प्रश्नांना बगल देण्याचा प्रयत्न केला, परंतु संतोष ठाकूर यांनी सर्व आरोपांकडे दुर्लक्ष करीत 2 वर्षे शासन दरबारी विनंती अर्ज, मोर्चे, आंदोलने व उपोषणांच्या माध्यमातून सातत्यपूर्ण पाठपुरावा सुरू ठेवला. तर आदिवासींच्या सुविधांकडे दुर्लक्ष करीत सामाजिक कार्यकर्त्यांवरती आरोप करणाऱ्या राजकीय मंडळींना मात्र ग्रामपंचायत निवडणुकीत पाय उतार व्हावे लागले. शेवटी वाडीतील आदिवासी बांधवांच्या एकीमुळे वन विभागासह इतर सर्व शासकीय कार्यालयांचे कायदेशीर सोपस्कार पूर्ण करीत अनेक वर्षानुवर्ष दगडगोट्यातून होणारी पायपीट थांबवून सिमेंट कॉन्क्रीट रस्ता मिळवून घेतला आहे. गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी या रस्त्याच्या कामाचे शुभारंभ संतोष ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान हा रस्ता झाल्याने वडमालवाडी ग्रामस्थांमध्ये मात्र आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. पेण तालुक्यातील गणेश मूर्तिकारांना अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला आहे. गणेशोत्सवाच्या तयारीत असलेल्या या मूर्तिकारांनी अनेक मूर्त्या तयार केल्या होत्या, परंतु पावसामुळे या मूर्त्यांचे नुकसान झाले आहे. 2019ला पेणमधील जोहे हमरापूर आणि पेण तांबडशेट गावामध्ये अशाच प्रकारे पूर आणि पावसामुळे मूर्त्यांचे नुकसान झाले होते. त्यावेळी अनेक मूर्ती वाहून गेल्या किंवा खराब झाल्या होत्या, ज्यामुळे मूर्तिकारांना आर्थिक तोटा सहन करावा लागला होता.
काल आलेल्या संध्याकाळच्या वादळ वारा पाऊस खूप असा जोरात वारा होता. त्या वाऱ्यामुळे आमच्या इथले 4 पत्रे उडाले आणि या इथले 2 पत्रे उडाले. या 2 पत्रे आणि इथं सगळे रॅकमध्ये गणपती होते मातीचे, ते आम्ही नेऊन खाली आमच्या घरात ठेवले आणि POPचे गणपती पण नेऊन घरात ठेवलेले आहेत. आणि अशा अचानक आलेल्या पावसामुळे आमच्या गणपतीवाल्यांचे भरपूर जणांचं नुकसान झालेलं आहे आणि खूप नुकसान झालेलं आहे. काही काहींचे पण आमचे पण पत्रे उडाले आहेत, भरपूर जणांचे पत्रे उडाले आहेत आणि सरकारने याच्याबद्दल काय नुकसान भरपाई केली तर बरं होईल. धन्यवाद.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
रायगडच्या नेरळ शहरात 300 फ्लॅट धारकांची बिल्डरकडून फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. अतीव गाला असं या बिल्डरचे नाव असून नेरळ पोलिसांनी या बिल्डरला अटक केली आहे. नेरळ शहरापासून 5 किलोमीटर अंतरावरती विजय ग्रुप हाऊसिंग लिमिटेड या कंपनीकडून 100 एकर जागेत 5000 फ्लॅट बांधण्याचं काम या कंपनीकडून सुरू होता. मात्र ऐनवेळी नागरिकांकडून 80% पैसे उकळल्यानंतर या बिल्डरने फ्लॅट धारकांची फसवणूक करण्यास सुरुवात केली. यानंतर संतप्त फ्लॅट धारकांनी अखेर नेरळ पोलीस ठाणे गाठून या बिल्डर विरोधात तक्रार दाखल केली. यानंतर नेरळ पोलिसांकडून या बिल्डरला फ्लॅट धारकांच्या आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी अटक केली आहे.
आणि 2015मध्ये इथे विजय इस्टेटमध्ये एक घर पाहिजे म्हणून बुक केलं. बिल्डर 2018ला पोझिशन देणार होता, पण त्याने काय पोझिशन दिलं नाही आणि तो पळून गेला. मी एकूण 15 लाख रुपये त्याला दिलेले आहेत, पण घर पण मिळालं नाही आणि माझे पैसे पण गेले, अशी माझी अवस्था झाली आहे. आणि मला आता खूप डिप्रेशन आलं आहे. म्हणजे आता मला काही कळत नाही की मी आता काय करायचं. मी रेरामध्ये केस केली, रेराकडून मला ऑर्डर पण मिळाली, तरी पण पुढे काय झालं नाही. NCLT मध्ये केस गेली, नंतर NCLT कडून पण आम्हाला काही न्याय मिळाला नाही आणि त्याच्यामुळे एक आम्हाला आमची आमची फसगत झाली असं आम्हाला दिसतंय. आणि आम्हाला आता याच्यापुढे काही समजत नाही की आम्ही काय करायचं.
सुरुवातीला आम्ही रेरामध्ये अप्रोच झालो. रेराकडून ही गोष्ट NCLT मध्ये आली. NCLT काहीतरी आमच्यासाठी चांगलं करेल म्हणून आम्ही ते NCLT आम्ही लक्ष ठेवून होतो. तिथून सुद्धा आम्हाला न्याय मिळाला नाही. मग आता अतीव गाला हा संपूर्ण प्रोसेसमध्ये कधीच तो ॲब्स्कॉन्डिंग होता आणि आमच्या पैशावरती रंगरंगलिया म्हणत होता तो. आमच्या स्वप्नांचं पूर्ण चुराडा झालेला आहे. सगळी स्वप्न भंगलेली आहेत. माणसं कधी मरतील किंवा काय अशी कंडिशन गेल्या 10 वर्षामध्ये झालेली आहे साहेब. अशा परिस्थितीमध्ये आज लिक्विडेशनसाठी हा प्रोजेक्ट जो आहे तो आणून ठेवलेला आहे. याच्यामध्ये आम्हाला आमची स्वप्नातली घरं मिळतील, आम्हाला आमचे पैसे मिळतील, याचं काही पूर्ण चित्र धूसर आहे, अस्पष्ट आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मी सरकारला एवढीच विनंती करतो की मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि संपूर्ण मंत्रिमंडळ किंवा इकडचे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, ठाण्याचे लोकप्रतिनिधी असतील, महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी या विजय इस्टेट वाकस नेरळ या प्रकल्पासंबंधात योग्य तो निर्णय घेऊन इकड ह्या सगळ्या लोकांना न्याय द्यावा अशी आमची नम्र सगळ्यांच्या 350 लोकांमार्फत नम्र विनंती आहे.
2000 18 साली मी इथे पैसे भरले घर मिळावं म्हणून, तर जवळजवळ 95% पैसे भरलेले आहेत आणि 2020 साली घर मिळणार होतं, परंतु या विजय ग्रुप हाऊसिंग लिमिटेड या कंपनीने त्यांच्या अकाउंटवर असलेले पैसे हे वळते केले स्टारलाईन रिअल इस्टेटमध्ये, ज्या स्टारलाईनचा हा स्वतः मालक आहे अतीव गाला, आणि स्टारलाईनमधून विजय रिअलिटीमध्ये परत ते पैसे वळते केले आणि खोटी बँकरप्सी उभा करून दिवाळखोरी घोषित करून याने आम्हाला फसवलेलं आहे. आणि त्यामुळे आज इथे नेरळ पोलिसांनी अतीव गालाला अटक केलेली आहे. तर आम्ही नेरळ पोलिसांचे धन्यवाद देतो की परत कुठल्याही बिल्डरने अशा प्रकारे घर खरीददारांना फसवू नये, ही माझी त्यांना विनंती आहे. त्याला कडक ते कडक शिक्षा झाली पाहिजे. बँकरप्सी जी उभा केलेली आहे अतीव गालाने आणि विजय ग्रुपने, ही खोटी बँकरप्सी आहे. त्यामध्ये ना आम्हाला कुठून न्याय मिळायचा हे आम्हाला आता कोडं पडलेलं आहे.
मॅगी रॉड्रिक्स. मी 2015 साली विजय इस्टेट वाकसमध्ये बुकिंग केलेली आहे माझ्या मुलाच्या नावावर, नेरळ. आणि तेव्हा बुकिंग केलं तेव्हा सांगितलं होतं का अर्ली 2018मध्ये तुम्हाला पोझिशन भेटणार, पण 2018 ते इतक्या वर्ष गेली तरी नाही भेटले. केस आमची रेराला गेली, ऑर्डर भेटलं, तिथे बी नाही भेटला. मग कशाला रेरा काढलं? मग नंतर NCLTमध्ये केस गेली, तिथे बी काही आम्हाला जस्टिस भेटलं नाही. तर कुठली गव्हर्नमेंट बॉडीज आम्हाला जस्टिस देणार, हे प्रश्न आहे.
किती पैसे भरला?
आम्ही पण 95% पेमेंट ऑलरेडी केले आहे बिल्डरला. आणि आम्ही आम जनता, we are suffering from it, paying EMIs, paying interest after interest, interest after interest, and no possession. Many people have died from our group also, paying interest and paying EMIs.
Neral police Thane गुन्हा रजिस्टर नंबर 190/2021, IPC 420, 406, 34 व मोफा ॲक्ट 4नुसार दिनांक 18/9/2021 रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्ह्यातील मुख्य आरोपी आतिल वज्रलाल गाला, मुंबई हे यांनी नेरळ हद्दीमध्ये असणारा वाकस, मोजे वाकस या गावामध्ये विजय इस्टेट एक बांधकाम प्रकल्प तयार केलेला होता. सदर प्रकल्पामध्ये सुमारे 350 लोकांना घर बांधून देणार होते, परंतु घराचे बांधकाम पूर्ण न करता व त्या जे लोकांची रक्कम घेतलेली होती ती परत न केल्यामुळे त्या लोकांनी नेरळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल केल्यापासून ते अद्यापपर्यंत तपासामध्ये कोणत्याही प्रकारचं सहकार्य केलं नव्हतं व पोलीस स्टेशनला देखील ते आलेले नव्हते. त्यांच्याविरुद्ध ठाणे येथेही 3 गुन्हे दाखल आहेत, परंतु तेथे देखील तपासाकरता हजर राहिले नव्हते व फरारी होते. त्यानंतर सदर आरोपी त्यांना शोधण्याकामी आमचे रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर, तसेच additional SP sir Abhijit Shivtare sir व कर्जत DYSP Shri Tele sir यांनी मार्गदर्शन करून त्यांनी दिलेल्या सूचनानुसार नेरळ पोलीस स्टेशनकडून एक टीम तयार केली. टीमने विविध तांत्रिक विविध तपास करून त्यांना दिनांक 1/4/2025 रोजी मुंबई घाटकोपर येथून ताब्यात घेण्यात आलेले आहे व सध्या ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत. गुन्ह्याचा तपास चालू आहे.
राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी sindhudurg जिल्ह्याच्या विकासासंदर्भात व चिपी विमानतळासंदर्भात sindhudurg येथून माध्यमांशी संवाद साधला आहे. पाहुयात काय म्हणाले आहेत मंत्री उदय सामंत.
आताच दीपकभाईंशी चर्चा झाली. पुढच्या आठवड्यामध्ये आडाळीच्या संदर्भामध्ये आम्ही एक सविस्तर बैठक घेतोय. आडाळीचं एक्सपान्शन करण्याच्या संदर्भामध्ये देखील काही दीपकभाईंनी सूचना केलेल्या आहेत, त्याचं देखील आम्ही पालन करू. पण आडाळीच्या MIDCमध्ये पुढच्या कालावधीमध्ये प्रकल्प आणून नक्की दाखवू. चिपी विमानतळ MIDCच्या अखत्यारीमध्ये येतं असं तुमचं जे म्हणणं आहे ते प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे, ते IRBकडे आहे. परंतु IRB आणि स्लॉट मिळणं ह्याच्यामध्ये IRBचा त्याच्यामध्ये काही दोष नाही. मला असं वाटतं की त्याच्यामध्ये देखील राणे साहेबांनी स्वतः दीपकभाईंनी लक्ष घातलंय आणि तुम्हाला अपेक्षित असलेले उत्तर काही दिवसामध्ये तुम्हाला मिळेल.
रायगडच्या पेण तालुक्यातील काराव गडब ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पेण तालुका अध्यक्ष मनोहर पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. काराव गडब ग्रामपंचायतीचे उपसरपंच दीपक कोठेकर यांनी राजीनामा दिल्याने मनोहर पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडणुकीसाठी अध्यासी अधिकारी म्हणून सरपंच मानसी पाटील यांनी काम पाहिले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पेण तालुकाध्यक्ष मनोहर भाई पाटील यांची काराव गडब ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. मनोहर पाटील यांच्या वाढदिवसादिनी उपसरपंच पदाची गोड भेट मिळाल्याने पद निवडी दरम्यान मोठा उत्साह पाहायला मिळाला. यावेळी मनोहरभाई पाटील यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी व आगरी बांधवांची कुलदैवत असणाऱ्या एकविरा देवीची चैत्री यात्रा सुरू झाली आहे. त्यातच ठिकठिकाणाहून आई एकविरा देवीच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. पनवेल तालुक्यातील सुकापूर येथील सिमरन ग्रुप सामाजिक संस्था आणि ग्रामस्थ मंडळ भगतवाडी सुकापूर तसेच अदाई ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने आई एकवीरच्या चैत्र उत्सवाचा सोहळा साजरा करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद भगत यांच्या वतीने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आई एकविरेचा चैत्र सप्तमीला मोठा उत्सव हा कार्ला येथे आयोजित केला जातो. मात्र या उत्सवाला ज्येष्ठ नागरिकांना जाणे शक्य होत नाही. या ठिकाणी पायी डोंगर चढणे हे शक्य होत नसल्यामुळे प्रमोद भगत यांनी आई एकविरा मातेचे प्रतिमंदिर उभारून अनेकांना एकविरा आईच्या दर्शनाचा लाभ मिळवून दिला असल्याची भावना भाविकांनी व्यक्त केली आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांची दर्शनाची अडचण दूर केल्यामुळे या ज्येष्ठ नागरिकांनी प्रमोद भगत यांच्या कृतीचे कौतुक देखील केले. शुक्रवारी हा पालखी सोहळा भगतवाडी येथील मंदिरातून सुकापूर आणि अदाई गावात मिरवणुकीने पार पडला. या पालखी सोहळ्याला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण. विचुंबे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद भिंगारकर यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी रायगड जिल्हास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन ग्रामपंचायत समोरील विठ्ठल रखुमाई मैदानात करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, विभाग अध्यक्ष किशोर सुरते, अविनाश गायकवाड आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्पर्धेदरम्यान प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत प्रमोद भिंगारकर यांचा वाढदिवस सोहळा केक कापून साजरा करण्यात आला. रायगड फोटोग्राफर्स अँड व्हिडिओग्राफर्स असोसिएशनशी संलग्न असलेल्या अलिबाग फोटोग्राफर्स असोसिएशनच्या वतीने बैलगाडी शर्यतीची छायाचित्रण स्पर्धा संपन्न झाली. गुढीपाडव्याला डॉक्टर सचिन राऊळ आणि राकेश राणे यांनी नागाव येथील सातताड बंदरात बैलगाडी शर्यत आयोजित केली होती. या शर्यतीची छायाचित्रण स्पर्धा अलिबाग फोटोग्राफर्स असोसिएशनच्या वतीने ठेवली होती. सदर स्पर्धेचा निकाल नुकताच चेंडरे ग्रामपंचायतच्या सभागृहात संपन्न झाला. स्पर्धेत तब्बल 48 छायाचित्रकार सहभागी झाले होते. या स्पर्धेचे परीक्षण सानपाडा नवी मुंबई येथील प्रसिद्ध छायाचित्रकार महेंद्र भाईंदरकर यांनी केले. त्यांनी केलेल्या परीक्षणानुसार उदय पाटील यांनी प्रथम क्रमांक, वैभव शिंदे द्वितीय, चैतन्य वाडेकर तृतीय तर अनिरुद्ध वर्तक यांनी उत्तेजनार्थ पारितोषिक पटकावलाय. उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थाद्वारा आयोजित व human capacities development training services यांच्या सहयोगातून उज्ज्वल होम नर्सिंग सेवा दवाखाना पिंपळभाट अलिबाग या ठिकाणी दिनांक 3 ते 5 एप्रिल या 3 दिवसीय कौशल्य वृद्धी व क्षमता बांधणी विभागीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेचा समारोप कार्यक्रम दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी संपन्न झाला. तसेच ह्युमन कॅपॅसिटी डेव्हलपमेंट ट्रेनिंग सर्व्हिसेसचे प्रशिक्षक श्री हिरामण कोकणे यांनी वैयक्तिक व सांघिक विकास व यशाची गुरुकिल्ली अशा महत्त्वपूर्ण विषयांवरती मार्गदर्शन केले. तर अध्यक्षा श्रीमती उज्ज्वला चंदनशिवे यांनी अशा प्रकारच्या कौशल्य विकास व क्षमता बांधणी कार्यशाळेची प्रत्येक संस्था व आस्थापनांना गरज असल्याचे मत कार्यक्रम प्रसंगी व्यक्त केले.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.